नमस्कार, मी Sarika, Vihangved recipe and vlog या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आहे सध्या गावी. आम्ही गावी आलेलो आहोत. 2 दिवस झाले आम्हाला येऊन. आमच्या गावी विठ्ठल रखुमाईचा सप्ताह असतो, त्या सप्त्यासाठी आम्ही आलेलो आहे. तुम्हाला आता मी आजूबाजूचा परिसर दाखवते, खूप छान वाटतंय. आता वाजले सकाळचे 7, तर 7 वाजता हे आजूबाजूचा परिसर कसं असतं ते तुम्हाला मी दाखवते थोडं. हे बघा, इतकं मस्त वाटतंय ना, एकदम शांतता आणि पक्ष्यांचा किलबिलाट नुसता, खूप भारी वाटतंय. सध्या मी पाण्याची वाट बघते, कारण की पाणी येतं 2 दिवसांनी एकदा आमच्याकडे पाणी येतं. तर ज्या दिवशी आम्ही उतरलो होतो त्या दिवशी सकाळीच पाणी येऊन गेलं, त्याच्यामुळे पाणी नाही आहे. फक्त टाक्या ज्या भरल्या होत्या आमच्या 2000च्या, तेवढंच पाणी आता आम्ही यूज केलं आहे. आता आज येणार होतं पाणी, तर मी पाण्याची वाट बघत बसली आहे. लवकर उठली आहे की पाण्याचं टेन्शन आहे की पाणी मिळेल की नाही मिळेल, पण आता 7 वाजले तरी पाणी अजून आलं नाही. तर बघते सगळी तयारी बियारी करून ठेवलेली आहे, म्हणजे भांडी वगैरे घासून वगैरे सगळी लावून बिवून ठेवलेली आहेत की आलं की पटापट भरायला. आता बघते कधी पाणी येतं ते. आंघोळ वगैरे करून देवपूजा वगैरे करून झाली आहे माझी, दाखवते तुम्हाला मी. हे बघा किती पाणी साचलं आहे बघा. हे बघा, इथे सगळीकडे आम्हाला भर घालायची होती, पण आता इथे भर घालून सुद्धा काही उपयोग नाही, कारण की हे सुकलं पाहिजे. सुकल्यानंतर इथे पूर्ण साफसफाई करून नंतरच मग भर घालणार. हे बघा किती पाणी आहे बघा आजूबाजूला. असंच हे सगळं रान आहे ना, तिकडे सुद्धा वाढलं होतं दाराजवळ. मग तिकडे आम्ही याय जायच्या रस्त्यावरती थोडंसं क्लीन केलं आहे काल आल्यानंतर. माझ्या मिस्टरांनी सगळं कापून काढलं आहे, म्हणजे ते रान असतं ना, मग तिकडनं ये जा करतो तर उगाच कोणतरी असेल बिसेल म्हणून. आणि तुम्हाला सांगायचं राहिलं, ज्या दिवशी आम्ही आलो होतो ना त्या दिवशी विंचू होता, तरी पण आम्ही सगळं पॅकिंग बिकिंग करून गेलो होतो, म्हणजे कपडे वगैरे असे दाराला लावून वगैरे गेलो होतो. घरात नव्हता आलेला, म्हणजे बाहेरच होता तो, पण नशीब माझं पटकन लक्ष गेलं तिथे. पहिल्यांदा मी विंचू बघितला होता, त्याच्यामुळे व्हिडिओ काढायचा राहून गेला, एवढी घाबरली होती मी. मग त्याला माझ्या मिस्टरांनी उडवून दिलं बाहेर. हे बघा इकडे सुद्धा किती पाणी आहे बघा दारात. आणि हे सगळं हे बघा, हे इकडचं फक्त म्हणजे इकडे याय जायचं हे वाट आहे ना, ते इथे क्लीन करून ठेवलं आहे. बाकी हे सगळं आम्हाला करायचं आहे. आता मला वाटतं की अजून 1-2 महिन्यानंतर पुन्हा एकदा यावं लागेल, तोपर्यंत सुकेल हे सगळं. मग हे सगळं काम आहे भरपूर. हे बघा, इथून आमचं असं कंपाऊंड येणार आहे, पण ते पाऊस असल्यामुळे पाणी असल्यामुळे ते काम थोडंसं राहिलं आहे. हे बघा, इथे कंपाऊंड मारायचं आहे. त्याच्यासाठी हे जे सामान आहे ना, हे त्यांचंच आहे, कॉन्ट्रॅक्टवाल्यांचं. म्हणजे पुन्हा काम करायचं बाकी होतं, तर शेवटी नंतर पाऊस झाला चालू तर ते इथेच राहिलं. आता पाणी सुकल्यानंतर पुन्हा काम चालू होणार आहे. म्हणजे फक्त आता कंपाऊंड टाकायचं राहिलेलं आहे. आमची नवीन शेगडी. हे बघा, आम्ही गॅस घेतला, कालच आला आहे. गॅस आल्यामुळे ना खूप छान वाटते, म्हणजे भरपूर असं काम माझं हलकं झालं आहे. म्हणजे बाहेरून आल्या त्या दिवशी दुपारी तर आम्ही किती 10:30-11 वाजता आम्ही आलेलो, तर त्या दिवशी तर वडापाव वगैरे खाल्ला. आणि मग रात्री आम्ही डबा मागवला होता, 100 रुपये एक डबा, 4 डबे लागतात आम्हाला. मग त्याच्यापेक्षा आपलं तर गॅस असलं, घाईघाईमध्ये काय खिचडी घातली तरी पण काय काम होऊन जातात. दुपारचं फक्त जेवण बनवावं लागतं, कारण की रात्रीचं आम्हाला देवळामध्ये रोज जेवण असतं, त्याच्यामुळे रात्रीच्या वेळेला काय एवढं टेन्शन नाही आहे. फक्त सकाळचं मग उठून मी कालपासून चालू केलं मी जेवण वगैरे बनवायला. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. पाण्याची वाट बघते, आता पाणी येईल की नाही येईल माहिती नाही, तर बघूया आता. आता भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.